सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. अहो, हा रायगड जिल्हा आहे ना हो, हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे.
हुआ शंखनाद है शस्त्र उठा कर हवा रण क्षेत्र तेरा,
नाही, कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून दे- परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहे.
पनवेलमधील एका ऑर्केस्ट्रा बारची मनसे कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आली.
चल वर्चस्व ने स्वांग भरा, दुष्कर्म अधर्म का है पहरा, हर शत्रु हनन नर मुंड गिरा, ध्वज अपनी विजय का तू लहरा, जले अग्नि शिखा सा दशहरा, उन्माद क्रोध का दशहरा, यही पर्व न्याय का दशहरा है, लक्ष्य विजय का दशहरा.